नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा याच्या पुढे आम्ही अशी गुन्हेगारीची रील काढणार नाही.
कायद्याचा बालेकिल्ला.
आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली. कोणी अशी गुन्हेगारीची रील काढू नये अशी आमची विनंती आहे सर्वांना. नाशिक जिल्हा सोहेल पठाण.
कायद्याचा.
मी इंस्टाग्रामवरती गुन्हेगारी प्रकाराची रील बनवलेली, त्यामुळं आमच्या सगळ्यांवर कारवाई झाली. आमच्या सगळ्यांना इथं आणलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे का कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
आज याच्या पुढून आमच्याकडनं अशी गुन्हेगारी व प्रकारची रील कधी टाकल्या जाणार नाही. अशी चूक आमच्याकडे कधी होणार नाही. कुठल्याही प्रकारचा गुन्हा करणार नाही. कधी कोणता गुन्हा आमच्याकडनं घडणार नाही.